मी मुमताज पठाण, मुकाबला न्यूज चॅनल संपादक, आज महानगरपालिकेमध्ये आलेले आहेत. आज महानगरपालिकेच्या स्मार्ट सिटीमध्ये डेव्हलपमेंट प्लॅन डी पी रोडवर ज्या जागा जात आहे, ज्याच्यावर नागरिकांनी ऑब्जेक्शन्स फॉर्म भरलेले होते, तर त्या फॉर्मवर आज सुनावणी इथे घेण्यात येत आहे. सेक्टर वनची सुनावणी चालू आहे. अडीचशे लोकांची यादी महानगरपालिकेमध्ये लावण्यात आलेली आहे. काही नागरिकांना नोटिसीद्वारे कळवण्यात आलेले आहे, काही नागरिकांना व्हॉट्सअपद्वारे कळवण्यात आलेलं आहे. या पद्धतीने सेक्टर वाईज रोज इथे सुनावणी होईल.
आपली प्रारूप विकास योजना छत्रपती संभाजीनगर <clears throat> मप्रा व नर अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम सव्वीसनुसार सात मार्चला प्रसिद्ध झालेलं आहे. त्याचं व्यापक प्रसिद्धीकरण आपण वर्तमानपत्रात दिलेलं होतं आणि महाराष्ट्र शासन राजपत्रात दिलेलं होतं. प्रसिद्धीपासून साठ दिवसाच्या आत नागरिकांना प्रारूप विकास योजनेच्या प्रस्तावावर काही हरकती सूचना असतील तर त्या साठ दिवसात महापालिकेकडे <clears throat> जमा करण्याबाबत कळविलेले होते. <clears throat> अशा विविध मुदतीत साधारण साडेआठ हजार नागरिकांनी त्याच्यावर आक्षेप, हरकती तसेच काही सूचनाही केलेल्या आहेत. वैधानिकदृष्ट्या आक्षेपकर्त्यांना किंवा सूचनाधारकांना सुनावणी देणे आवश्यक असल्याने शासनाने नियोजन समितीची स्थापना केलेली आहे. त्यामध्ये चार तज्ज्ञ सदस्यांचा समावेश आहे आणि या समितीसमोर आक्षेपधारकांना सुनावणी देण्याचं काम आजपासून सुरू करण्यात आहे. या आक्षेपधारकांना आपण पोस्टाद्वारे नोटीस पाठवली असून त्याचबरोबर त्यांना लवकरात लवकर कळण्यासाठी आपण मोबाईलवर त्यांना मेसेजही, ज्यांचे मोबाईल पूर्ण क्रमांकाने आहेत त्यांना मोबाईलवरही आपण मेसेज देत आहोत. आता ही आपली सुनावणी आहे ते पंधरा ते तीसच्या टप्प्यात चालू होईल. त्यापैकी पहिला टप्पा जो आहे तो पंधरा ते अठरा तारखेपर्यंत आहे, दुसरा टप्पा वीस ते तीस तारखेपर्यंत आहे. यामध्ये नियोजन समितीच्या सल्ल्यानुसार आवश्यक संख्येने आपण सूचनाकर्त्यांना सुनावणीसाठी बोलवत आहोत. आज पहिल्या दिवशी आपण दोनशे साधारण सत्तर लोकांना आमंत्रित केलेले होते. बहुसंख्य लोकांनी सुनावणीस हजेरी लावून त्यांची आक्षेप नियोजन समितीसमोर मांडलेले आहेत. आता या त्यांच्या मांडणीनुसार नियोजन समिती योग्य तो निर्णय घेऊन आपला अहवाल नियोजन प्राधिकरणाकडे विहित मुदतीत सादर करतील आणि त्यानंतर नियुक्त अधिकारी म्हणून शासनाकडे त्यांच्या अहवालासह आपण सदरचा आराखडा लवकरात लवकर शासनास मंजुरीसाठी सादर करण्याच्या प्रयत्नात आहोत. ज्या नागरिकांनी आक्षेप घेतलेले आहेत त्यांना मोबाईलद्वारे सूचना आल्यानंतर व पोस्टाद्वारे नोटीस मिळाल्यानंतर दिलेल्या वेळेला ओळखपत्रासह नियोजन समिती समोर हजर राहून आपली मागणी व्यवस्थित मांडावी, म्हणजे त्यानुसार नियोजन समितीला योग्य तो निर्णय घेणे सोयीचे होईल. Thank you.
Actually ही क्षितिज इकडे येतो, इकडे असं आहे.
तो इकडं कमर्शियल प्रॉपर्टी दिसते ते आहे ना ते?
ही हा ही
हां, ते खालचं ते
One ninety eight sir.
म्हणजे किती जात आहे वगैरे त्या हिशोबाने.
नाही नाही, तुमचा विषय नाही. परमिशन त्यांनी दिली म्हणलं की ते बघायलाच पाहिजे.
हो, बरोबर आहे.
तुमचा विषय
मी ही प्लॅन काढतो सर, परमिशनची पण काढतो.
ठीक आहे.
किती नंबर होता? एकशे
एकशे चौऱ्याऐंशी.
एकशे चौऱ्याऐंशी.
हो,
अठ्ठ्याण्णव.
बघू आपण काय.
सर्टिफाईड.
तुम्हाला काही डॉक्युमेंट सबमिट करायचं काही ॲडिशनल तर करू शकता सर.
नाही, ॲडिशनल काय नाही, म्हणजे पाहिजे असेल तर देतो मी हे कागदपत्र.
तुमच्या अर्जासोबत दिले
अर्जासोबत नाही, आता जे आता देतोय मी तुम्हाला.
अर्जासोबत दिलं असेल.
द्या ना, द्या.
हे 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 एका परमिशन जर घेता आलं ते.
अर्जाला लावायचा आहे का अर्ज? आता आज दिला का त्यांनी?
ते काम आहे ना
नाही, मॅपची गरज नाही ना, याच्यात शिक्के करून दिलेली
तिच्यावर कोण बघायला त्याला?
अर्जासोबत आहे ना.
आहे. हो
आता तुम्हाला ओसीसी दिली ती त्यांनी द्यावी.
One ninety eight.
हो, मॉलमध्ये दिलेली आहे. Thank you sir.
Meter one twenty nine.
Okay, thank you. Retired district.